नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मध्यमवर्गीयानंतर आता कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दिवाळीला सरकार देणार मोठे गिफ्ट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सणासुदीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि सरकार दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे. मध्यमवर्गीयांना कर सवलती आणि नवीन जी एस टी दर लागू झाल्यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये आता कर्मचाऱ्यांना आयोगाची स्थापना, महागाई भत्त्यात वाढ तर मिळणार दिवाळी बोनस. म्हणजेच कर्मचाऱ्यांना आता ऑक्टोबर महिना वरदान ठरू शकतो. कर्मचाऱ्यांना ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जुलैमध्ये डी ए अठ्ठावन्न टक्केपर्यंत पोहोचू शकतो. दिवाळीपूर्वी सरकार तीन टक्के डी ए वाढ जाहीर करू शकते. यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार आहे. दरवर्षी सरकार कर्मचाऱ्यांना बोनस देत असतो. यावर्षी देखील दिवाळीपूर्वी बोनस जाहीर केला जाऊ शकतो. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांना थेट रोख लाभ मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना सर्व लाभ निवडणुकीमुळे आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पूर्वी लागू होणे जवळजवळ निश्चित आहे. तर महागाईचा दबाव हा ए I C P I सातत्याने वाढत आहे, ज्यामुळे सरकारला डी ए वाढवावा लागत आहे. तर सणांचा हंगाम असल्यामुळे दिवाळी बोनस दरवर्षी वाटला जातो आणि यावेळीही कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोख रक्कम मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना वेतन आयोग, महागाई भत्ता आणि दिवाळी बोनसची एकाच वेळी घोषणा झाल्यामुळे ही दिवाळी आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदमयी ठरू शकते.